swami samarth, जय जय swami samarth, श्री swami samarth, जय जय swami samarth. मित्रांनो, श्रावण महिना चालू झाला. श्रावण महिना म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर भारतामध्ये सणवारांचा महिना म्हणून ओळखला जातो. अगदी श्रावणी somvar, नागपंचमी, रक्षाबंधन, त्याच्यानंतर गोकुळाष्टमी, या सगळ्या सणांची श्रावण महिन्यात रेलचेल असतो. म्हणजे खूप सण या महिन्यामध्ये असतात. तर या Desk Marathi चॅनलवरती आपण श्रावण महिन्यात काहीतरी खास नक्कीच आपल्यासाठी घेऊन येत आहोत. त्यासाठी तुम्हाला आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, लाईक करायला लागेल आणि माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच तुम्हाला नोटिफिकेशन आयकॉन दाबायला लागेल, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, श्रावण महिन्यात आपण प्रत्येक सणाची तर माहिती पाहणारच आहोत आणि श्रावणी somvar झालं तर त्याच्यानंतर गोकुळाष्टमी झालं, या विशेष सणांबाबत, रक्षाबंधनाबाबत आपण माहितीपर व्हिडिओ, नंतर देवदेवतांचे व्हिडिओ आपण नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि नक्कीच तुम्हालाही काय पाहायला आवडेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये नक्कीच प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि ते वेगळं महत्त्व नक्कीच तुमच्यासाठी काय आहे ते घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध तीर्थक्षेत्रांची माहिती, नवे नवे तर देवदेवतांची माहिती आपण पाहतच असतो आणि ऐकत सुद्धा असतो आणि तुम्हाला ते आवडतेही, तर नक्कीच भरभरून प्रतिसाद सुद्धा तुम्ही करता. Desk Marathi हा चॅनल भक्तिमय आहे, परंतु आता अगदी सकाळी सकाळी सहा वाजता तुम्ही आपल्या चॅनलचे मंत्र जप आहेत देवदेवतांचे ते ऐकत असता. सायंकाळी सुद्धा अगदी रविवारी खंडोबा महाराजांचं, सोमवारी भगवान महादेवाचं म्हणजे शंकराचं, मंगळवारी गणपती बाप्पाचं, बुधवारी विष्णूचं, गुरुवारी श्री swami samarth महाराज, साईबाबा, दत्तगुरु यांचे मंत्र जप आहेत. शुक्रवारी देवी देवतांचे मंत्र म्हणजे सप्तशृंगी माता, महालक्ष्मी, भवानी आई, हे सगळ्या देवदेवतांचे व्हिडिओज तुम्ही मंत्रजप ऐकत असता, पाहत असता. शनिवारी आपले हनुमान राया, बजरंगबली, शनी शनी शनेश्वर म्हणजे शनी महाराज यांचे सुद्धा मंत्रजप आपण ऐकत असतो. तर असा आपला आठवड्याचं शेड्यूल आणि आपण भरभरून प्रेम करता. तर या श्रावण महिन्यात आपल्यासाठी खूप व्हिडिओ खूप व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्कीच ते आवडणार सुद्धा आहेत. तुम्ही स्वतः कमेंट करून सांगाल का हा व्हिडिओ मला किंवा हा हे तीर्थक्षेत्र मला खूप आवडले, हे इथे मला आवडण्यासारखं खूप आहे आणि हे दाखवल्यामुळे आम्हाला जाण्याची तिथे इच्छा होईल, असे तीर्थक्षेत्र मी तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे मित्रांनो. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि श्री swami samarth महाराजांच्या महत्वाचं म्हणजे की श्री swami samarth महाराजांचे अनुभव नक्कीच मी आपल्याला शेअर करणार आहे की काय काय आपल्याला अनुभव आले, काही लोकांना काय काय आले, पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत आणि आपण swami samarth महाराजांची भक्ती का करावी याबाबत सुद्धा मी तुम्हाला नक्कीच इन डिटेल सांगणार आहे. तर त्यासाठी नक्कीच आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samarth, जय जय swami samarth, रामकृष्ण हरी.